नमस्कार, मी संतोष बाळकृष्ण तळेकर, खंडेरायवाडी, संगमनेर तालुका, जिल्हा अहमदनगर.
लीफ मायनर वगैरे अटॅक नाही.
तर माझ्याबरोबर आलेले प्रगतशील शेतकरी वासुदेव शेटगुंड, नंदू शेठ डेरंगे, योगेश भागवत यांचं आपलं भागवत कृषी सेवा केंद्र दुकान साखरपाट आहे. तर हे सगळे झेंडू स्पेशल म्हटलं तरी काय हरकत नाही. आम्ही आतापर्यंत सर्व वाहन झेंडूच्या व्हरायट्या सगळ्या हाताळल्या, तर त्याच्यामध्ये ड्रीम येलो आम्हाला म्हणजे योग एकदम योग्य वाटली बुवा. मार्केटिंगलासुद्धा ए वन क्वालिटी आहे, मार्केटिंगला अडचण नाही, शेतकऱ्याला अडचण नाही. हिला फु फुलांची संख्या भरपूर आहे, म्हणजे ॲव्हरेजला काहीच अडचण नाही. शेतकऱ्याला ती नुकसानकारक जरी बाजारमंदी असली तरी ॲव्हरेजमध्ये शेतकऱ्याची सरासरी भरून निघू शकते. मराठी म्हणून ड्रीम येलो काहीच अडचण नाही आणि ट्रान्सपोर्टसाठी कोणत्याही मार्केटला पाठवलं तरी काहीच अडचण नाही आणि मार्केटिंगला व्यापाऱ्याला अडचण नाही, शेतकऱ्याला अडचण नाही. इतर वराट्याच्या तुलनेत तिला पाच रुपये रेट हा शंभर टक्के जास्तच भेटणार. असं आजारसुद्धा रोगप्रतिकार क्षमता तिची चांगली, फुलांची संख्या चांगली, कळ्या भरपूर आहे. साठ दिवसात चालू होती, काय अडचण नाही. शेतकऱ्यांनी बिंदास करायला काय अडचण अडचण नाही. माझे नाव संतोष बाळकृष्ण तळेकर, राहणार खंडेरायवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर प्राईम ऑरेंजबद्दल सांगायचं मध म्हटलं तर प्राईम ऑरेंज मार्केटिंगला सुद्धा चांगली आहे आणि शेतकऱ्याला सुद्धा परवडेबल आहे. लाँग मार्केटसाठी काय अडचण नाही. आता माझ्याबरोबर आलेले वासुदेव शेटगुंड, नंदू शेटगुंड, योगेश शेठ भागवत यांच्या आता मार्केटिंगला या वराट्या चालू आहेत, तर काही प्रॉब्लेम नाही. मार्केटिंगला लांब पाठवा, जवळ पाठवा, कुठेही काहीच प्रॉब्लेम येणार नाही. वराटीबद्दल काहीच नाही. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी बिनधास्त डोळे झाकून ही वराटी करायला काही अडचण नाही. आणि साईजबद्दल सांगायचे झालं तर इतर वराट्या आता सध्याची स्थिती अशी, पिवळ्याला पिवळ्यापेक्षा हिचे पाच पाच रुपयाने रेट जास्त आहे. तर आपल्याला कलकत्त्याला कधी कधी सणावाराच्या दिवसामध्ये ज्यावेळेस मागणी वाढते मिक्स माल देण्यासाठी, ज्यावेळेस आपल्याला का कलकत्ता पाहिजे असेल तर त्या कलकत्त्या साईजमध्येही तोडता येते, ती साईज मोठी करूनसुद्धा तोडायला येऊ शकते. आणि लाँग मार्केटला हिला काही प्रॉब्लेम नाही, ट्रान्सपोर्टला एकदम ए वन क्वालिटी, काही अडचण नाही. तोडीचे आतापर्यंत म्हणजे इतर व्हरायटी तुल्या तुलनेमध्ये पंधरा ते वीस तोडे शंभर टक्के सहजासहजी होतात.